पाहूयात. पाच सेमीला किलोमीटर मध्ये या प्रकारे दाखवता येईल. तर हे समजण्यासाठी अगोदर एक चार्ट आपल्याला माहित पाहिजे, तो चार्ट एकदा माहिती करून घेऊयात. किलोमीटर, त्यानंतर हेक्टोमीटर, नंतर डेकॉमीटर, नंतर मीटर, नंतर डेसीमीटर, नंतर सेंटीमीटर, आणि नंतर मिलीमीटर. पहा, kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर हा चार्ट अगोदर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आता पाच सेमी सेंटीमीटर, सेमी म्हणजे सेंटीमीटर पाच आहे. पाच सेंटीमीटरचं किलोमीटर मध्ये दाखवायचं. ज्यावेळेस सेंटीमीटरच्या किलोमीटरकडे जातो त्यावेळेस त्याला दहा, शंभर, हजार अशा पद्धतीनं भागायचं असतं. तर सर्वात सोपी गोष्ट लक्षात घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच आहे, बरोबर आहे. तर सरळ पाच दशांश चिन्ह इकडून इकडे द्यायचे, पाच नंतर पाच पासून इकडे, उत्तर संपलं. पाच शून्य देऊन ठेवा अगोदर, पाच, दोन, तीन, चार, पाच आणि हे पाच लिहिले, लिहून ठेवले. एक, दोन, तीन, चार, पाच, दशांश चिन्ह इथं असतं, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच दशांश शून्य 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 पाच म्हणजे चार शून्य पाच, हे झालं याचं उत्तर. म्हणजे सरळ सरळ दहा डेसीमीटर असेल तर दहा न भागायचं, मीटर असेल तर शंभर न भागायचं, डेकामीटर असेल तर हजार न, हेक्टोमीटर असेल तर दहा हजार न आणि किलोमीटर असेल तर एक लाख. तर या पद्धतीने आता वेगळ्या पद्धतीने सुद्धा करू. हे उत्तर तर आपण काढलेलं आहे, शॉर्टकट पद्धतीनं सरळ उत्तर काढायचं की जेवढे स्थळ आहेत जेवढे स्थळ आहेत तेवढे दशांश तिकडे द्यायचे, शून्य देऊन दशांश देऊन टाकायचं, डावीकडे सर्कल दशांश. तर पहा, पाच भागिले एक दोन तीन चार पाच शून्य, एक वर पाच शून्य, दोन तीन चार पाच, बरोबर. उत्तर तर काढलेलं आहे आपण, तरी समजून घ्या. इकडे पाच शून्य इथं देऊन ठेवा लगेच. हा शून्य कटला दशांश इथं आला, लक्षात घ्या. हा शून्य कटला दशांश इथं आला, हा शून्य कटला दशांश इथं आला, हा शून्य कटला दशांश इथं आला आणि हा शून्य कटला दशांश इथं आला. म्हणजे उत्तर काय आलं? शून्य दशांश शून्य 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 पाच. संपलं.